बेंबळीत ध्वजारोहण उत्साहात. घरपोच निमंत्रण पत्रिकेचा उपक्रम ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. बेंबळी ग्रामपंचायतीचे होत आहे कौतुक. बेंबळी येथे स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सरपंच फातिमा शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. ध्वजारोहणानंतर गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी ग्रामपंचायतीने प्रथमच राबविलेल्या घरपोच निमंत्रण पत्रिका उपक्रमाचे कौतुक केले. काहींनी भावना व्यक्त करताना सांगितले की पहिल्यांदाच आम्ही ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहण सोहळ्यास आलो आहोत. यापूर्वी कधीही आम्हाला इतक्या सन्मानपूर्वक बोलवण्यात आले नव्हते. या घरपोच निमंत्रणामुळे आपलेपणाची जाणीव झाली. विशेष म्हणजे हा अभिनव उपक्रम माजी सरपंच सत्तारभाई शेख यांच्या कार्यकाळानंतर सरपंच फातिमा शेख यांच्या कार्यकाळातच राबवण्यात आला. या पावलामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या उपक्रमामुळे बेंबळीतील स्वातंत्र्यदिन सोहळा संस्मरणीय ठरला असून गावातील एकोपा आणि आपुलकीचे दर्शन घडले. यावेळी ग्रामविकास अधिकारी केवळराम के. ए., ग्रामपंचायत सदस्य मोहन खापरे, नवाब पठाण, अप्पासाहेब कसबे, जिंदाशाह फकीर, अनिल नळेगावकर, सुफियाबी शेख, सुशीला माने, कल्पना माने, नंदाबाई रसाळ, मनीषा पाटील, अश्विनी कसबे, यास्मिन पठाण यांच्यासह सर्व प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परी तुवा वचन तिज दिधले.